मित्रांनो, आपलं परत एक स्वागत आहे. मी kokani_manus आता की चॅनलवरती. तर मित्रांनो, आज गावावरून परतीचा प्रवास आहे, मुंबईला चाललो आहे. कारण की आता 10वी संपले तर 11साठी ॲडमिशन घ्यायचं, त्यासाठी मुंबईला चाललो आहे. थोड्या दिवसात परत येईन ॲडमिशन करून. तर आता आंघोळ वगैरे झाली आहे, देवाजवळ पाया पण पडून झालेला आहे. तर अजून टाईम आहे निघायला. आपली 9:30ची बस आहे दापोलीतून, बसने जायचं आहे आता, कारण गाडी नेत नाही, कारण की दोघांसाठी गाडी उगाच कशाला, त्यामुळे आता बसने चाललो आहे. आणि तुम्हाला दाखवतो आता कपडे वगैरे घालूया, भेटतो डायरेक्ट निघायच्या टाईम. हां,
थांब थांब थांब. ओ दत्ताबाई, ओ दत्ताबाई, कुठे गेले?
गोली वगैरे घेतली, चॉकलेट घेतली. तर मित्रांनो, आता दापोलीत पोचलो, बस पण पकडलेली आहे, बॅगा वगैरे बसमध्ये ठेवलेले आहेत, साई दत्त करून बस. तर आता इथे गल्लीत आलो, आता बसमध्ये जाऊन बसू. साई दत्त करून बसचं नाव आहे. तर आता जाऊया आणि काय टेन्शन नाही, कारण की परत येणारच आहोत 8 दिवसाने. तिकडे बस आपले उभे आहेत, तुम्ही बघा, त्या बघा. अजून खूप टाईम आहे, 9:30ला बस सुटतात, त्यामुळे अजून टाईम आहे, म्हणून इकडे टाईमपास करायला आलो होतो बस स्टँडवर. दापोलीचा ST stand तुम्ही बघू शकता मागे माझ्या, अजून काम चालू आहे. तर ST आता ST त्यांच्या मागे येतात मैदानात. तर मित्रांनो, आता बसमध्ये जातो.
पण कुठे गेला?
कुठं
हॅलो,
मंथन कुठे गेला?
गोल्या आणायला.
मित्रांनो, ते सीट आहे, हे बघा, पुढेच सीट, साई दत्त करून बसचं नाव आहे.
फोन करून सांग बाबा ना.
आज एवढी गर्दी नाही ना, तर रोजच्यासारखी जाम गर्दी असते, पण आज कमी गर्दी आहे, कमी लोक आहेत मुंबईला जाणारे. तर फुल पॅक असतात बस. तर बघू शकता इकडे मागे जय चंडिका, गौरीशंकर वगैरे सगळेच बस आहे. कमी आहे पब्लिक. तर अजून तिकडे पण खूप आहेत बसेस, तिकडे तिकडे पण आहेत, पण आज एवढी गर्दी नाही आहे. गाडीत बसलो आम्ही दोघं आहोत, बघू शकता. पुढेच सीट भेटले, पुढेच आहे जस्ट ड्रायव्हरचे दोन सीटा सोडून. बघू शकता बाहेर अर्ध्या बस सुटलेल्या आहे, बस सुटलेली आहे, बाकीच्या बस आता सुटलेली बघू शकता मागे साई दत्तची. तर आता ही सुटलेली आहे. तर मित्रांनो, आता मंडणगडला पोचलेलो आहे. तर मित्रांनो, थोड्याच वेळात नागोठण्याला पोचू. आता 10 मिनिट, 10-15 मिनिटांनी नागोठण्याला पोचू. बघू शकता रात्रीचे 2 वाजलेले आहेत.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, रस्ता इकडे खराब आहे. नागोठण्याचा थोडासा पॅच खराब आहे रस्त्याचा, इकडे काम चालू आहे. हा थोडाफार तरी चांगला आहे, पण बाकीचं थोडं कमी बाकी आहे, त्यामुळे रस्ता थोडा खराब आहे. तर मित्रांनो, आता नागोठणा सोडलेला आहे, आता वडखलला पोचू आपण. बघू शकता, आज जास्त ट्रॅफिक पण नाही गाड्यांचा, रस्ता एकदम मोकळा आहे. आणि एवढा पण खराब नाही आहे रस्ता, बघू शकता तुम्ही. तर वडखळला पोचू आपण. मित्रांनो, समोर तुम्ही ट्रेन बघू शकता. मित्रांनो, आता हॉटेलला बस थांबणार आहे. कुठला आपल्याला हॉटेल ग्रीन पार्क ह्या हॉटेलला थांबले, तुम्ही बघू शकता. बघा, इथे थांबले आहे बस, गर्दी पण नाही. हे बघा, आता वेफर्स वगैरे घेतलेले आहेत आणि इथे थांबलो. बघू शकता तुम्ही, बस आपली साई दत्त आणि या हॉटेलला थांबले. इकडे सगळे उतरले आता आणि पाण्याचे हॉटेल वगैरे सगळे घेतले. आता वेफर्स घेतले ते बघा दोघांनी, त्याचे वेफर्स खात होतो पण घेतले. आता बस निघेल थोड्या वेळाने. बघा कसं खाते. तर मित्रांनो, दुसरी बस होती आणि थोड्याफार गाड्या पण आहेत, दोन गाड्या आहेत. तर आता बस निघत आहे, तर आता निघूया. तर मित्रांनो, बस निघालेली आहे, बघा, तुम्ही बघू शकता. आता डायरेक्ट नॉनस्टॉप. आता वडखळला पोचलोय, बघू शकता. वडखळचा ब्रिज उतरतोय.
मित्रांनो, वडखळ सोडलेला आहे, आता खारपाड्याला पोचू आता खारपाड्याला थोड्या वेळात. तुम्ही बघू शकता. पण मित्रांनो, या टायमाला रस्ता एवढा खराब नाही, रस्ता एकदम मस्त चांगला आहे आणि पाऊस पण नाही जास्त. बघू शकता बाहेर. हो का? आता पनवेलला पोचलोय, तुम्ही बघू शकता बाहेर पनवेल. अर्धी बाहुली इकडे उतरली आहे, अजून बसलो गाडीत. तर मित्रांनो, मुंबईत पोचलोय, गाड्यांचा म्हणजे आवाज पण नाही एवढा. बघू शकता, आता मुंबईत पोचलोय. हे बघा, मुंबईत पण एवढा काय पाऊस नाही लागलाय, बघू शकता तुम्ही. तर आता व्हिडिओ डायरेक्ट बसमधून उतरल्यावर मित्रांनो, आता निघालो, रिक्षा पकडली, आता बसमधून उतरलो, बस गेले. तर आता जाऊया घरी, आंघोळ वगैरे करूया आणि झोपूया, आराम करूया, सामान वगैरे ठेवूया. बघू शकता तुम्ही, बघा रिक्षा पकडले, तर घरी जातोय. बघूया सामान आहे. चला घरी. मित्रांनो, आता थोड्या वेळाने पोहोचेन घरी. हा,
आगे आगे आगे.
सीधा सीधा. तुम्ही बघू शकता.
हनुमान मंदिर.
आगे जाने का नवघर रोड में, लेफ्ट में.
लेफ्ट लेफ्ट.
आता घरी पोचलो, बिल्डिंग खाली आहे. माझ्या इकडे जातो आता घरी. तर जाऊया वरती घरात. पिशवी वगैरे आता जास्त काही सामान नव्हतं आणलेला, त्यामुळे काही टेन्शन नाही. तर मित्रांनो, मुंबईला येऊन 2 दिवस झालेले आहेत. हा व्लॉग खूप लेट अपलोड करतो माहिती आहे, कारण की एडिटिंग वगैरेला खूप टाईम लागतो आणि आज एडिटिंग पूर्ण झाली. तर व्लॉगमध्ये जास्त काही नव्हता, गावावरून मुंबईला येतो तेवढाच होता व्लॉगमध्ये. तर रस्ते पण आता एवढे खराब नाही आहेत, चांगले आहेत. तर गणपतीपर्यंत सगळे गावाला जायचे रस्ते वगैरे ठीकठाक होतील, कारण की आता काम चालू होता. इथे तुम्हाला दाखवलंच. आणि हॉटेलला वगैरे थांबलो तर बघितलं असं. तर जास्त काही नव्हतं व्लॉगमध्ये. आता थोड्या दिवसांनी परत गावाला जाऊ मित्रांनो, कारण की आता कॉलेजच्या ॲडमिशनसाठी मुंबईला आलेलो, त्यामुळे आता थोड्या दिवसांनी परत गावाला जाऊ आपण. आणि मग पावसाळा आता चालूच आहे, त्यामुळे आता गावाला जाऊन थोडी पावसाळ्यात वगैरे फिरायला तर पाहिजेच. त्यामुळे तुम्हाला व्लॉग कसा वाटला अजून कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. असंच नवीन व्हिडिओ आपण परत तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.